तुकाराम महाराज विठ्ठलाला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ते अभंग करत असतात आणि देवाला संतुष्ट करावं असं त्यांना वाटत असतं. म्हणून ते काय म्हणतात? पावावे संतोष तुम्ही यासाठी सायास, करी आवडी वचने पालटून क्षणक्षणी, द्यावे अभयदान भूमी न पडावे वचन, तुका म्हणे परस्परे काही वाढवी उत्तरे. तर देवा तुम्ही संतुष्ट व्हावे यासाठी मी अभंग रचनेचा सर्व प्रयत्न केला आहे. तुम्हाला संतोष व्हावा यासाठी क्षणोक्षणी निरनिराळी तुम्हाला जी प्रिय अशी वचने आहेत, जे अभंगे आहेत ती मी बोललेला आहो आहे. देवा मी अत्यंत आवडीने काव्यरचना केली आहे, तर माझी ती काव्यरचना तुम्ही खाली पडू देऊ नका आणि मला तुम्ही असे अभयदान द्यावे असे तुकाराम महाराज म्हणतात. देवा आपल्या परस्परामध्ये प्रेमाचे संभाषण वाढत राहावे अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी जवळपास साडेचार हजार अभंग विठ्ठलाशी संवाद करताना लिहिलेला आहेत आणि त्यांच्या प्रत्येक प्रत्येक अभंगातनं ते देवाला कधी विनंती करतात, देवाशी कधी भांडणं करतात, हां देवाचं कधी कौतुक करतात आणि कधी म्हणजे विठ्ठलाची कशी सेवा करावी, भक्ती करावी अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. आणि मग अशा प्रकारे खूप छान अभंगरचना तुकाराम महाराजांनी केली आहे, जी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला सगळ्याला आवडतील अशी अभंगरचना आहे. रामकृष्ण हरी.